उत्तर सोलापूर तहसीलचे कार्यालयीन प्रमुख तहसीलदार निलेश पाटील यांना आरोपी करण्यात यावे अशी ठाम मागणी प्रहार जनशक्ती पक्षाचे शहर अध्यक्ष अजित कुलकर्णी यांनी केली आहे. तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार, मंडळ अधिकारी आणि तलाठी यांच्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं कारवाई केली असताना कार्यालयीन प्रमुख असलेल्या तहसीलदारांवर मात्र कोणतीही कारवाई न झाल्यानं प्रश्न उपस्थित केला जात आहे. पैसे मागितल्याची ऑडिओ रेकॉर्डिंग, मुरुम उपशाचे व्हिडिओ, शेतकरी व जवानांच्या तक्रारी तसेच जनसामान्यांच्या असंख्य तक्रारी असूनही महसूल प्रशासन व शासन तहसीलदारांवर कारवाई का करत नाही, असा सवाल अजित कुलकर्णी यांनी उपस्थित केला आहे. वारंवार आंदोलन करूनही कारवाई होत नसल्यानं महसूल मंत्र्यांच्या घरासमोर आक्रमक आंदोलन करण्याचा इशाराही प्रहार जनशक्ती पक्षानं दिलेला आहे.
100% निलंबित करून जर चौकशी केली तर हा माणूस हस्तक्षेप करणार नाही. ह्याला महसूल प्रशासन वेळ द्यायला लागलाय. आज येतो चौकशीला, उद्या येतो, परवा येतो. म्हणजे यांनी जे प्रलंबित प्रकरण आहेत ते कुठे तर पेंडिंग परत पाठवायचे, कुणाची तर <coughs> निकाली काढायचे. हा यांचा <coughs> म्हणजे इथं काळा बाजार चाललेला आहे. तहसीलदार निलेश पाटीलवर कारवाई झालीच पाहिजे. तहसीलदारांचं निलंबन झालंच पाहिजे. तहसीलदार निलेश पाटलाचं निलंबन झालंच पाहिजे. 2024 पासून तहसीलदार निलेश पाटील हे करप्टेड आहेत. वेळोवेळी माझ्याकडे त्या गोष्टीचे पुरावे आहेत, ऑडिओ आहेत, व्हिडिओ आहेत. संबंधित तहसीलदारांना, निलेश पाटलांना मी मोबाईलमध्ये चॅटिंग केलेलं आहे की XYZ ठिकाणी वाळू असल, मुरुम असल, याची तस्करी चालू आहे. त्यांनी मला प्रतिउत्तर दिलं होतं की ठीक आहे, आपण या गोष्टीवर कारवाई करू. संबंधित 2024ला डिसेंबर महिन्यात मी कलेक्टर साहेबांना सुद्धा पत्र दिलं होतं. डिसेंबर कलेक्टर साहेबांना पत्र दिलं असताना सुद्धा तसं कलेक्टर साहेबांनी चौकशी लावतो असा शब्द दिला होता. ती संबंधित वृत्तपत्रात असेल, चॅनलच्या माध्यमातून बातमी सुद्धा प्रसिद्ध झाली होती. पण त्याच्यानंतर मला सांगा, कार्यालयीन प्रमुख म्हणून तहसीलदारवर कारवाई होणं गरजेचं आहे. तहसीलदारच्या अंडरमध्ये असलेले नायब तहसीलदार असतील किंवा मंडळ अधिकारी असतील किंवा तलाठी असतील, हे चार लोक अँटी करप्शन झालेले आहेत. म्हणजे या सगळ्या गोष्टीची जबाबदारी फक्त आणि फक्त तहसीलदार निलेश पाटलांवर जाती, तरी सुद्धा त्यांची चौकशी प्रशासन आणि शासन करत नाही. म्हणून मी महसूल प्रशासनाला सुद्धा पत्र दिलेलं आहे, मेल केलेला आहे. सीएम असतील, डीसीएम साहेब असतील, कलेक्टर साहेबांना सुद्धा पत्र दिलेलं आहे, विभागीय आयुक्तांना सुद्धा समक्ष जाऊन पत्र दिलेलं आहे. त्यानुसार त्यांची चौकशी लागलेली आहे. चौकशी समिती इथं आलेली आहे, पण चौकशी समिती काय करत आहे? आपलेच आहेत हे सगळे म्हणून ना, मिलीजुली सरकार म्हणून हे चौकशी जे ज्यांचे ज्यांचे नाव आहेत ते चौकशीमध्ये बोलवत नाहीत, त्यांची चौकशी करत नाही, गुप्त चौकशी करत आहेत. आणि हे लोक तहसीलदारांना वेळ देत आहेत. तहसीलदारांना वेळ दिला म्हणजे मागचे काही प्रकरण असतील, 100-500 प्रकरण, पुढे ढकलण्यात आले. 100-500 प्रकरणं निकाली काढण्यात आले, 100-500 प्रकरणं तसेच ठेवण्यात आले. हे चाललंय काय? तहसीलदार हे करप्टेड आहेत हे सिद्ध झालेलं आहे. त्यांच्या इथला एक नायब तहसीलदार हेडगिरे साहेब काही दिवसापूर्वी मी पत्र दिल्यानंतर, आंदोलन केल्यानंतर लगेचच अँटी करप्शन झालेलं आहे. म्हणजे या कार्यालयात भ्रष्टाचार चालतो का नाही हे आपल्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्र राज्याला दाखवून द्यावं ही आपल्याला विनंती करतो. आणि तहसीलदार असतील, निलेश पाटील असतील, त्याच्यानंतर युसुफ शेख असतील, त्याच्यानंतर हेडगिरे असतील, सुखदेव पाटील असतील, स्वयंघोषित पुढारी वसूलदार जमीर म्हणून त्याचे तर कोट्यवधी रुपयाचे बंगले आहेत. या सगळ्या गोष्टींची चौकशी होणं फार गरजेचं आहे. म्हणून मी परत एकदा हे गाजर काय माहिती का, हे लिंबू तहसीलदार काय करतात, एखादं पत्र दिले की लिंबासारखं फेकून देतात. आपण उतरून टाकत नाही का अमावस्येला पौर्णिमेला लिंबू, तसं तहसीलदार काय करतात माहिती का, हे एखाद्या गरीबाचं, शेतकऱ्याचं, जवानाचं पत्र, माझ्याजवळ किती तर पुरावे आहेत, हे असं टाकून देतात. आणि गाजरं काय, पैसे द्या नाही तर गाजरं दाखवतात, आज करतो उद्या करतो परवा करतो. त्याच्यासाठी हे गाजरं लिंबू घालून मी आज आंदोलन केलेलं आहे, जेणेकरून तहसीलदारची खरंच चौकशी व्हायला आणि निलंबित करा, त्यांना निलंबित करून चौकशी करा, नाहीतर ते हस्तक्षेप करणार चौकशीमध्ये आणि परत काय ना काय 2 1 2 1 2 1 2 करून मग जे काय चौकशीचं मात्र करणार आणि प्रशासनाला समजणार नाही, शासनाला सुद्धा समजणार नाही. या माध्यमातून त्यांची चौकशी नाही झाली तर महसूल मंत्र्याच्या घरासमोर आक्रमकरित्या मोठ्या प्रमाणात मी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. त्यांचा मेनू आहे, मेनू कार्ड आहे, ते कोणीतरी गायकवाड म्हणून आहे, तुम्हाला सांगतो, त्यांचा तर रेट ठरलेला आहे. उतार्यावर नावं लावायचं असेल 1.5 लाख, माझ्या मित्राकडनं घेतले 3 लाख उतार्यावर नावं लावायला. अहो लाज वाटायला पाहिजे. शेतकऱ्यांचा सातबारा उतारा असेल किंवा शेतकऱ्याची काही असतील ते बाकीचे रस्त्याचे प्रश्न असतील, यांनी मेनू कार्ड ठरवलं. हॉटेलमध्ये जसं लिहिलेलं असतं उपमा 25 रुपये, चहा 10 रुपये, तसं लिहिलेलं आहे नी. उतार्यावर नावं लावणे 1.5 लाख आणि तुमचे 42 बचे कामं, 155चे कामं, वेगवेगळे रेट लावलेले आहेत. हे असे रेट लिस्ट करून हे भ्रष्टाचारी अधिकारी आहेत, त्यांच्यासाठी प्रहार जनशक्ती पक्ष नेहमी मैदानात उतरून आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
आता सध्या विभागीय आयुक्तांची चौकशी चालू आहे, त्या चौकशी जे करते विभागीय आयुक्त त्यांच्यावर विश्वास आहे का?
चौकशी समिती इथं आलेली आहे. चौकशी समितीवर विश्वास नाही म्हणून तर आंदोलन केलेलं आहे. चौकशी समितीने माझं पत्र आहे, माझ्या पत्रावर विभागीय आयुक्तांनी यांची चौकशी लावलेली आहे. 2024 असू दे <coughs> किंवा आत्ताचं कालचं पत्र असू दे महिन्यापूर्वीचं, विभागीय आयुक्तांनी आदेश दिलेले आहेत, अधिकारी पाठवलेत, पण संबंधित अधिकारी ज्यांनी स्वतः चौकशी लावली, ज्यांनी पत्र दिलं, ज्यांच्याकडे पुरावे आहेत, त्यांना विश्वासात घेत नाहीत. त्यांच्या विरोधात पण आंदोलन करतो, विभागीय आयुक्ताच्या कार्यालयात आंदोलन करतो. आंदोलन करणं माझं हत्यार आहे, आंदोलन करणं. जोपर्यंत हा माणूस घरी बसत नाही तोपर्यंत मी आंदोलन करत राहणार.